गाथा, पोथी हे कोण केलं? संतांनी केले. हे कशासाठी केले? कोणासाठी? समाजासाठी. ह्याची रचना केली. जेवढ्या लोकांनी हे चरित्र, हे साहित्य निर्माण केलं, पुस्तक, पोथी, त्या एकाही संतांनी मठ बांधाय नाही कुठं. समाजाला बांधून ठेवण्यासाठी ग्रंथ रचला, मठ बांधाय नाही. आणि त्या त्या रामायणावर, महाभारत, रामायण, भगवद्गीता जे काही ग्रंथ आहेत, दासबोध, बघा त्या लोकांनी काय रचना केली, कशाची? समाजाला उपयोगी रचना केली, मठाची रचना केली नाही. आणि सध्याच्या काळातल्या महाराजांनी कशाची रचना सुरू केली? कोणाच्या जीवावर? जास्तीत जास्त येड्या बायाच्या जीवावर. करोडो अरबो खरबोची संपत्ती महाराज लोकांपासून. मला माहित आहे तुम्हाला माझं आवडत नाही, पटत नाही, पण तरी बी मी सांगतोच. मी बी आता खूप बेशरम होऊन सांगालो होता, काय करा, अरबो खरबोची संपत्ती. ग्रंथाची रचना केली, एक मिनिट हां, ग्रंथाची रचना केली तर त्या ग्रंथाला उत्तराधिकारी शोधायची गरज आहे का? ग्रंथाचा वारस हे सारा देश वारस बनाव त्याचा, अशी चिंता कोण केली? संतांनी केली. सगळा देश त्याचा वारस बनाव, सगळ्यांनी ग्रंथ वाचवाव, त्याला उत्तराधिकारी कोण हो त्याचे? समस्त जनता. आता मठ बांधला, उदाहरणाला मी मठ बांधलो, तर त्या मठाचा उत्तरा उत्तराधिकारी सगळं जग होतंय की एकच माणूस होते? सांगा ना. सगळ्यासाठी केलेले संत ते आणि एकासाठी केलेले संत हे. कोणते संत पसंत आहेत तुम्हाला? चांगलं ऐका कृपया, जरा दिमाग लावून ऐका थोडं, आणि संध्याकाळी झोपताना जरा विचार करा माझ्या गोष्टीचा, खरंच काय झालंय, किती विकृत झालंय. आज रामायणाचा वारस बनण्यासाठी कुठं झगडा, विवाद, कोर्ट केस काही आहे का? नाही ना. मठासाठी आहे की नाही? विवाद आहेत की नाही? केस आहेत की नाही? भांडणं आहेत की नाही? पोतीचे भांडणं कुठे आहेत? कुठंच नाही. मग त्या संतांनी विवादाचं कामच केलं नाही. आणि आमचे या पिढीतले टोटल कामं विवादाचे आहेत. भांडण विवाद, भांडण विवाद, कोर्ट कचेरी, शेवटी जेल. केलेलं सगळं फेल आणि आखरी जेल. हे कामं आम्ही करून ठेवले. विकृत आहे की जागृत आहे देश? <laughs> कसं वाटायला तुम्हाला ऐकून? कसं वाटायला? बेकार महाराज आहे वाटायला की खरं सांगायला वाटायला? तर ती रचना. आता महाराज लोकांना विनंती आहे, कोणालाही मठ बांधायचा असेल तर एक काम करावं, त्यांना मठ बांधण्याच्या आधी माणूस तयार करावा, उत्तराधिकारी त्या मठाला चालविणारा. बांधून ठेवालेत कसले बी त्याच्यावर उत्तराधिकारी व्हायला आणि सगळा पत धर्म भ्रष्ट होऊन चाललेला आहे. एवढं बेजार व्हावं, बांधावं, त्याला माणूस मिळणं. आता मिळते का वरचीवर? रोज रोज काय होईल आता? बेकारच लोक भेटतील ना. मग तेवढं मेहनत करून बांधून त्या मठावर जर कसलं बी फालतू भेटलं तर त्याची इज्जत काय राहील त्या मठाची? विचार करून मठ बांधावं बांधणाऱ्यानं. मठ बांधणं जेवढं सोपं आहे त्याच्यापेक्षा हजार पट अवघड आहे माणूस भेटणं. एक पट जर मठ बांधायची मेहनत असेल तर त्याला चलविणारा माणूस पुन्हा भेटणं हे हजार पट कठीण आहे. याचा विचार करून मठ बांधा महाराज लोकांनी. हे माझा संदेश पूर्ण देशात गेला पाहिजे प्रत्येक महाराजाला. एक पट अवघड असेल मठ बांधणं तर हजार पट त्याचा माणूस शोधणं अवघड आहे. याचा विचार करून मठ बांधाव, अन्यथा मठ बांधूच नाही. आणि हे कोणाच्या जीवावर बांधतात? हे तुम्हीच आहात त्याला कारणीभूत, विशेष करून.